Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.
साक्री तालुक्यातील पिंपळनेर जवळ अपघात, ट्रक मालासह जळून खाक. याबाबत वृत्त असे की काल दिनांक बावीस मे रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास पिंपळनेरपासून काही अंतरावर असलेल्या धवड्या विहीर गावाजवळ गतिरोधकजवळ सुरतहून येणाऱ्या मालेगावकडे जात असताना ट्रक क्रमांक एम एच अठरा तेरा सत्याहत्तर ही पांढऱ्या दोर रील वाहून नेत असताना सदर ट्रकने अचानक पेट धरला व त्यातील ट्रक चालक व क्लीनरने प्रसंगावधान राखत आपले प्राण वाचवले. परंतु उष्णतेचा पारा वाढल्याने ट्रकला लागलेली आग वाढल्याने ट्रक मालासह संपूर्ण जळून खाक झाली. याबाबत अग्निशामक दलास पाचारण करण्यात आले होते, परंतु अग्निबंब येईस तोपर्यंत ट्रक मालासह जळून खाक झाला. यात मालकाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. Dhule Express News साक्री पिंपळनेर प्रतिनिधी गणेश गावित.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express.